तुम्हा सर्वांचं बाळूमामांची कृपा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. जय बाळूमामा. बाळूमामा प्रसन्न. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या चरित्रावरील आधारित असणारी घटना, एकदम सत्य घटनेवरती आधारित असणारी ही कथा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांगभलं. श्री संत सद्गुरू बाळूमामांचा भक्त असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच बघायला भेटतील. आणि श्री सद्गुरू बाळूमामांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न मात्र नक्कीच लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक मात्र नक्कीच करा. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. या व्हिडिओमध्ये ही कथा एकदम सत्य घटनेवरती आधारित असलेली कथा आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या चरित्रावरील ही घटना आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चोरटेपणाला क्षमा नाही. मेतके गावात भंडारा यात्रा होती. 21 काली खीर शिजत होती. एका भक्ताने खिरीत घालण्यासाठी फुटाणे व साखर आणून दिली होती. मादळ्याचा लिंगायत आचारी स्वयंपाकाच्या कामावर होता. खिरीत टाकता टाकता अधूनमधून फुटाणे व साखर आपल्या तोंडातही टाकणे त्याच्याकडून चालूच होते. एवढ्यात त्याला शिक्षाच झाली. तो उभ्याने एकदम कोसळला. सर्वत्र गडबड उडाली. माणसे जमली. त्याला उठवून बसविले. ही बातमी तंबूत बसलेल्या मामांना सांगितल्यावर मामा म्हणाले, देवाला नैवेद्य सुद्धा झालेला नाही. बाळू धनगराच्या खिरीच्या कहाली म्हणजे हा काय समजतो स्वतःला, असे बाळूमामा म्हणाले. त्या माणसाला मामांनी चांगलेच खडसावले. आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक माणसाचा स्वभाव मामा जाणत असत. श्री सद्गुरू बाळूमामांनी अशा प्रकारे हा छोटासा चमत्कार घडवून आणला. सद्गुरू बाळूमामांनी देवासाठी प्रसाद केलेला होता आणि त्यातील प्रसादातील खाणे अधूनमधून बाळूमामांना अजिबात आवडत नव्हतं. सद्गुरू बाळूमामा प्रत्येक माणसाची, प्रत्येक त्यांच्या भक्ताची मन जाणून घेत होते, कारण श्री सद्गुरू बाळूमामा एक अंतर्ज्ञानी व लोकसंत होते. सद्गुरू बाळूमामांनी त्यांच्या प्रत्येक भक्ताला सन्मार्गाला लावायचं काम केले आहे. श्री सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. जय बाळूमामा. बाळूमामा प्रसन्न. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांग भलं. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. जय बाळूमामा. बाळूमामा प्रसन्न. श्री संत सद्गुरू बाळूमामा म्हणजे एक लोकसंतच होते. त्यांनी त्यांच्या प्रत्येक भक्ताला धडा कसा शिकवला आपण मात्र या कथेतून मात्र नक्कीच जाणून घेतलेला आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर शेजारील बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.